घोडबंदर मार्गावरती बुधवारी सकाळी उशिरापर्यंत सुरू असलेल्या मेट्रोच्या कामाचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवरती बसला. सकाळपासून येथील पातलीपाडा ते कासारवडवली या दोन्ही मार्गिकांवरती वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे कामानिमित्ताने बाहेर पडलेल्या नोकरदारांचे हाल झालेत. सकाळी शाळेच्या बसगाड्या देखील वाहतूक करत होत्या. त्यामुळे शाळेच्या बसगाड्यांनी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही कोंडीचा त्रास सहन करावा लागला. घोडबंदर मार्गावरती वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो 4 मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. सकाळी पातलीपाडा भागात मेट्रो मार्गिकेसाठी गर्डर उभारले जात होते, परंतु या कामास 6:15 वाजले. याच कालावधीत घोडबंदर मार्गावरती वाहतुकीचा भार अधिक झाला. यामुळे या मार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. दोन्ही मार्गिकांवरती पातलीपाडा ते कासारवडलीपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. वाहन चालकांना अवघ्या काही मिनिटांचे अंतर पार करण्यासाठी अर्धा तास लागला. शाळा सुरू झाल्याने मार्गावरती शाळेच्या बसगाड्यांची वाहतूक वाढली. त्यामुळे विद्यार्थी देखील या वाहतूक कोंडीमध्ये अडकून होते. शाळकरी मुलांना, नोकरदारांना या वाहतूक कोंडीमुळे वेळेत पोहोचता आलं नाही. सकाळी 8 नंतरही वाहतूक कोंडी कायम होती. काही वाहन चालकांनी अंतर्गत मार्गाचा वापर करण्यास सुरुवात केली, परंतु अंतर्गत मार्गावर देखील वाहनांचा भार वाढून कोंडी झाली होती.